आपला हिंसेला विरोध आहे, क्रांतीला नाही.
काही करा, ती संघटना ना आपल्या हातात आली पाहिजे.
ज्याला माणूस म्हणून जगू देत नाही ना बाकीचा समाज, तो दलित. जो सर्वार्थाने गरीब असतो तो दलित. अशा प्रत्येकासाठी आपली संघटना उभी राहणार, त्यांचं संरक्षण करणारच.
कोरोनानंतर सगळ्यांचं जीवन बदललं आणि जी असुरक्षितता प्रत्येकाच्या मनात दडलेली होती भीती म्हणून, ती आता प्रगट झाली. म्हणजे 21 नंतर, 2021 नंतर एक वेगळाच काळ आपण बघायला लागलेलो आहोत. म्हणजे अगदी जग मोबाईलवर आलेलं आहे आणि त्यामुळे कुठली पण गोष्ट चटकन रिॲक्शनच्या स्वरूपामध्ये आता आपल्याला बघायला मिळते आहे. आयुष्याला 4G 5G हा स्पीड मिळालेला आहे, त्यामुळे आपला रिॲक्शनचा जो वेळ आहे तो खूप कमी झालेला आहे. हा खूप मोठा तोटा आपण फेस करतो आहोत आणि यातच स्वार्थापोटी राजकारणाच्या नावाखाली एक खूप मोठे सामाजिक स्कॅम सुरू झालेले आहेत आणि ज्या काही घटना या 5-6 वर्षामध्ये आपण अनुभवलेल्या आहेत हा त्याचा जिवंत पुरावा आहे.
यासाठी पाहिजे संघटना. त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी पाहिजे संघटना. समाजातील प्रत्येक घटकाला आपण क्रांतीची जाणीव करून देऊ.
लढा उभारू, क्रांतीने समता प्रस्थापित करू.
संघर्ष करू,
जय भीम,
जय भीम, जय संविधान.
मी खोलात जात नाही, फक्त एकच सांगतो की अशा या सगळ्या घटनांमुळे बिथरलेल्या तरुणाईसाठी हा सिनेमा हा एक जबरदस्त सोल्युशन म्हणून पुढे येणार आहे आणि खऱ्या क्रांतीची सुरुवात या सिनेमामुळे 100% होणार आहे. आपण फ्रेंच राज्यक्रांती बघतो आहोत, अमेरिकन राज्यक्रांती बघतो आहोत. मला असं वाटतं की आता जी महाराष्ट्रात सामाजिक क्रांती होणार आहे पुढच्या काळामध्ये, होणारच आहे. पण आता अराजकतेचा कळस आपण ऑलरेडी गाठलेला आहे, तो फक्त आणि फक्त जय भीम पॅन्थर या सिनेमामुळे होणार आहे. आणि अशा ऐतिहासिक सिनेमाचा खऱ्या अर्थाने एक भाग व्हायला मिळणं हे माझ्यासाठी खूप भाग्याचं आहे आणि फक्त आणि फक्त बाबासाहेबांची कृपा आहे. आणि इथून पुढे गुगलवर तुम्ही टाकलं की दलित चळवळीच्या संघर्षाची कथा, पॅन्थरची कथा म्हटलं फक्त आणि फक्त जय भीम पॅन्थरच आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यामुळे हे सगळे जण जे आहेत ते खऱ्या अर्थाने रिअल हिरो आहेत.
रक्ताने आमच्या या दिशा दाही.
अन्यायाच्या वादळात जय भीम पॅन्थरचा वृक्ष खंबीरपणे उभा. एकेकाची कुंडली काढा. त्यांच्या भविष्याची काळजी आपण घेणार नाही तर कोण घेणार?
यांनी संघर्ष केलाय का असं मी म्हणणार नाही, संघर्ष सगळेच करतात, पण यांनी तप केलेला आहे आणि त्याचं फळ म्हणून जय भीम पॅन्थर.
क्या बात है.
आणि ही गाडी इथे थांबणार नाहीये. पॅन्थर 1, पॅन्थर 2, पॅन्थर 3 हे आपल्याला 100% अनुभवायला मिळणार आहे.
आणि व्यंकोजींचं विशेष कौतुक की ती द्रष्टे पण असलं पाहिजे. म्हणजे असं म्हणतात की जर भगवान बुद्ध म्हणजे बुद्ध तर भगवानच आहेत, पण बुद्ध ही अवस्था सुद्धा आहे आणि ती जेव्हा तुम्हाला प्राप्त होते तुम्ही काळाच्या पुढे बघता. त्यामुळे तुम्ही सिनेमा निर्माण करणं हे इतकं मोठं द्रष्टेपण आहे की मला असं वाटतं की तुम्ही खरोखर आद्य क्रांतिकारक आहात. आणि अशा तपस्वीचा आवाज आपल्याला लाभलेला आहे आनंद दादा. इतकं ते संयमितपणे सगळ्या कलाकृतीकडे बघत असतात ना, कारण त्यांच्यातली कला खूप अशी आतून पेरलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की सगळ्यांचं तप मिळून हा पॅन्थर सुसाट सुटलेला आहे आणि तो आता पुढे असाच दौडदौड करत राहणार. जास्त वेळ घेतो जरा, पण ना निशांतचं खूप कौतुक करायला पाहिजे. प्लीज जोरदार टाळ्या निशांतसाठी, जोरदार टाळ्या. म्हणजे इतका स्थितप्रज्ञ माणूस, इतका ग्राउंड टू अर्थ माणूस आणि इतका अभ्यासू, खरोखर तत्वज्ञानाचा इतका अभ्यासू तरुण आजकालच्या काळात सापडणं शक्य नाही. या माणसाच्या लेखणीतून जे सिनेमे आलेत ना त्यांना सुद्धा राष्ट्रीय पुरस्कार मिळाले, बरोबर ना रोहित दादा? त्यामुळे हा मी ज्याला कधी चिडलेलंच बघितलेलं नाहीये, ऑक्टोबरच्या उन्हाळ्यामध्ये सगळी धावपळ एकटा करत एक तंबूसारखा उभा होता आणि आम्ही कितीही शंका विचारो, कुठल्या डिपार्टमेंटमध्ये काहीही काहीही गोंधळ हो, हा तितकाच अविचलपणे, इतकाच शांत हसऱ्या चेहऱ्याने सगळ्या गोष्टींचं सोल्युशन घेऊन ते काम जोरदार वाजवत होतं. असा दिग्दर्शक पुढच्या 10 वर्षामध्ये होणे नाही. त्यामुळे त्याने जे सहन केलेलं आहे, सहन करून त्याने जी मात केलेली आहे, ते मिळवलेलं आहे, ते या लेखणीतून उतरलेलं आहे. त्यामुळे जे आतून येतं ना बॉस, ते 100% चालतं.